विद्यार्थ्यांना सुसंस्कार देणाऱ्या शाळेतच आता चिमुरड्या मुली असुरक्षित असल्याचं धक्कादायक वास्तव श्रीरामपुरात समोर आले आहे. एकोणीसशे पन्नास सालापासून म्हणजेच गेल्या पंचाहत्तर वर्षांपासून शिक्षण क्षेत्रातील कार्यरत असलेल्या श्रीरामपुरातील त्या नामांकित शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शाळेत एका वर्गशिक्षकानेच अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कुकर्मी शिक्षक Sachin Gonarkar याला तात्काळ बेड्या ठोकल्या आहेत. शिक्षकी पेशास काळीमा फासणारा Sachin Gonarkar हा कुकर्मी नराधम पीडित मुलींचा वर्गशिक्षक होता. याचाच गैरफायदा घेत त्याने वेळोवेळी वर्गातील चार चिमुरड्या मुलींवर अत्याचार केल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून वर्गातील इतर मुलींशी देखील या नराधमाने अश्लील चाळे करून त्यांच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक माहिती पीडित अल्पवयीन मुलींनी पालकांना सांगितल्याने समोर आली. आपल्या पोटच्या गोळ्यांसोबत घडत असलेला हा घृणास्पद प्रकार ऐकून पालकांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि पीडित अल्पवयीन मुलींच्या पालकांनी थेट श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गाठून अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधम शिक्षकाविरोधात पोलिसात तक्रार नोंदवली. पोलिसांनी देखील या गांभीर्य लक्षात घेत तत्परता दाखवत Sachin Gonarkar या नराधमास तात्काळ ताब्यात घेत याच्याविरुद्ध POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. शहरातील एका नामांकित शिक्षण संस्थेच्या आणि नावाजलेल्या प्राथमिक शाळेत अल्पवयीन मुलींवर सुरू असलेला हा घृणास्पद प्रकार आल्यानंतर शिक्षकी पेशास काळीमा फासणाऱ्या नराधम शिक्षकाने वर्गातील इतर मुलींसोबत देखील अशाच प्रकारचे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती समोर येत असल्याने शहरातील पालकांमध्ये भीतीचे वातावरण आणि संतापाची लाट उसळली असून अशा नराधम शिक्षकाला कठोरात कठोर शासन व्हावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.